जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटना रजिस्टर नंबर सहाशे पंधरा यवतमाळ जिल्हाचे उपाध्यक्ष श्याम सुंदर गुल्हाने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र अरगडे, माजी नगराध्यक्ष, मुकेश कोंडावार, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती Digras, आशिष पाटेकर, विजय भाऊ इकडे, पत्रकार पुरुषोत्तम कडवे, संदीप भाऊ झोडगे, संतोष भाऊ राठोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Pusad येथील नकली नोटा बनवणारी टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई, पाच इसमांना अटक. पुसद येथे पाचशे रुपयाच्या बनावट नोटा बनवणाऱ्या पाच इसमांना स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी जेरबंद केले असून एक लाख पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नवीन पुसद येथील सोनी सोनू पाटील यांच्याकडे राजकुमार पारधी हा राहत असून काही संशयित इसम पाचशे रुपयाच्या बनावट नोटा तयार करीत असल्याचे गोपनीय बातमीदाराने स्थानिक गुन्हे शाखेला माहिती दिली. माहितीच्या आधारे नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मोठ्या शिताफीने घटनास्थळ गाठून बनावट नोटा व बनावट नोटा बनवण्याचे साहित्य पोलिसांनी जप्त करून राजकुमार श्रावण पारधी, राहणार सावळी, तालुका मानोरा, तुकाराम दामाजी गुहाडे, राहणार हर्षी, तालुका पुसद, भाऊसाहेब अनंतराव पतंगे, राहणार कोंडूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, रामदास किसन भरकाडे, राहणार डोनवाडा, तालुका वसमत, पंडित भालेराव, राहणार शिवनी, तालुका कळमनुरी यांच्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. यामध्ये एक लाख पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. यवतमाळ जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, तेजाब रणखांब, सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पाडली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.